गोंदिया जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागात झालाय 86 लाखांचा घोटाळा. हा घोटाळा केशोरी जिल्हा परिषद क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांनी उघडकीस आणलाय. अनुसूचित जाती मधील मुली, महिला, शिक्षिका यांना जुडो, कराटे प्रशिक्षण द्यायचं होतं. मात्र प्रशिक्षण न देता प्रशिक्षणाच्या नावाखाली पैशांची उचल केली. हा संपूर्ण जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांनी उघड केलाय. फक्त एक दिवस प्रशिक्षण देऊन 86 लाख रुपये उचल अधिकाऱ्यांच्या संगनमतानं 3 NGOनी केला आहे. तर महाराष्ट्र सरकारने महिला स्वरक्षण करावं म्हणून महिला व बालविकास विभागाच्या वतीनं प्रत्येक शाळेतील मुली, महिला, शिक्षिका यांना आत्मरक्षणाचे धडे देण्यासाठी जुडो, कराटे यांचे प्रशिक्षण देण्यासाठी गोंदिया जिल्हा परिषदेच्या वतीनं 3 NGOची निवड करण्यात आली. तिन्ही NGOला जिल्ह्यातील शाळा वाटून देण्यात आल्या होत्या. परंतु या NGOंनी प्रत्येक शाळेत जाऊन 120 तास प्रशिक्षण द्यायचं होतं, परंतु यांनी फक्त एक दिवस शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं, नंतर प्रशिक्षण दिलंच नाही. यामुळे शासनाच्या डोळ्यात धूळ फेकत आमचा प्रशिक्षण कालावधी संपला म्हणून तिन्ही NGOंनी तत्कालीन अधिकारी व राजकीय नेत्यांच्या मदतीनं 8500 विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं म्हणून 86 लाख रुपयांची उचल केली. या NGOंनी प्रशिक्षण न देता शासनाला लाखोंचा चुना लावत गोरगरिबांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम केलंय. या संदर्भात जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांनी तक्रार सुद्धा दाखल केली आहे.
85 लाखाचा भ्रष्टाचार असा झाला आहे की DBT मार्फत अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना प्रति विद्यार्थी 1000 रुपयेप्रमाणे ते देणे होते, परंतु तसे न करता एक बोगस NGOला काम देऊन त्याच्या माध्यमातून प्रशिक्षण देण्याचं त्यांनी दाखवलं आणि त्यांना त्या डायरेक्ट पैसे त्या NGOला देऊन त्याच्याकडून वापस जिल्हा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना मागून भ्रष्टाचार केल्याचा माझा आरोप आहे.
काय पुरावे आहेत त्यांचे? तुम्ही जे मागितले त्यांचे पुरावे काय, कशामध्ये माहिती मिळाले?
त्यांचे पुरावे असे आहेत की ज्या संस्थेला त्यांनी पेमेंट केला त्याची पेमेंट स्लिप माझ्याजवळती आहे आणि ज्या संस्थेनी कोणत्या विद्यार्थ्यांना कशा प्रकारचे प्रशिक्षित केलं यांच्याजवळ कुठलाही डाटा नाही, परंतु त्यांनी एक सरसकट जिल्ह्याभराची शाळेची यादी त्याला जोडलेली आहे.
एकही
22-23मध्ये कराटे प्रशिक्षणाकरता आमच्या शाळेमध्ये, त्या संस्थेचं नाव मला माहीत नाही, पण ते लोक शाळेमध्ये आले होते आणि आम्ही जिल्हा परिषद अंतर्गत या ठिकाणी SC STच्या पोरांना प्रशिक्षण देण्याकरता आले आहोत असं सांगितलं आणि त्यांनी मुलांना SC STच्या काही मुलांना हॉलमध्ये उभं करून ठेवले आणि असं दोन चार काही टिप्स कराटेच्या त्यांनी सांगितलं आणि त्याच्यानंतर मग अर्धा तास आणि मग त्याच्यानंतर ते निघून गेले आणि पुन्हा कधी परत आलेले नाहीत.
तुम्ही या संदर्भात काय माहिती वगैरे घेतली, काय तुम्हाला याच्यामधून माहिती पडली?
या संदर्भामध्ये मी माहिती घेण्याचा प्रयत्न तसं केलं नाही, परंतु जिल्हा परिषद अंतर्गत त्यांनी आम्ही इथं आलो आहे आणि मुलांना 120 दिवस आम्हाला प्रशिक्षण द्यायचं आहे असं सांगितलं, परंतु फक्त एकच दिवस ते या ठिकाणी आले प्रशिक्षण देण्याकरता आणि त्याच्यानंतर पुन्हा कधी या ठिकाणी भटकलेसुद्धा नाही.
तर हा टेंडर सन 2022-23 मध्ये झाला होता. त्याचा प्रशिक्षण कालावधी 2024 मध्ये 28 मार्चपर्यंत होतं, परंतु NGOंनी प्रशिक्षण न देताच बिलाची उचल केली आहे. शाळेच्या मुख्याध्यापकांनी 120 तास प्रशिक्षण दिलं म्हणून पत्र दिलं नाही, तरी अधिकाऱ्यांनी या NGOला पूर्ण पैसा कुठल्या आधारे दिला याची संपूर्ण चौकशी करून दोषींवर कारवाई केली जाईल असं अधिकाऱ्यांच्या वतीनं सांगण्यात आलंय.
ही अनुसूचित जातीच्या मुलींना, महिलांना जुडो कराटेचं आणि योगा व जीवन कौशल्य विकास प्रशिक्षणाअंतर्गत म्हणजे 22-23च्या मान्यतेनुसार 23-24मध्ये एकूण प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. आणि त्यानुसार जे आहे 3 संस्थांना त्याचं कामकाज देण्यात आलं होतं. त्यामध्ये मातोश्री बहुउद्देशीय संस्था, गोंदिया जिल्हा तायकोंडो असोसिएशन आणि DGM taekwondo sports education and youth academy Gondia.
Sir, यांनी शाळेमध्ये प्रशिक्षण दिले नाही तरी देयकं देण्यात आलेली आहे असा आरोप होतोय आणि शाळेंच्या टीचरनी सुद्धा हे एक्सेप्ट केलेलं की एकच दिवस प्रशिक्षण झालेलं आहे. काय सांगाल या संदर्भात?
त्या संदर्भातली लेखी तक्रार तरी सध्या आमच्याकडे आलेली नाही आहे. जसं तुम्ही म्हणताय की बाबा शाळेच्या लोकांनी केलेले आहे. आणि दुसरी गोष्ट, काही तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत, त्या अनुषंगानं संबंधित जे आस्थापना आहे त्यांना सांगण्यात आलेलं आहे की जी काही देयके काढण्यात आलेली आहे, कुठल्या आधारावर काढण्यात आलेली आहे आणि कशा पद्धतीनं प्रोसेस झालेली आहे. कारण तत्कालीन त्यावेळेस दुसरे अधिकारी होते, त्यामुळे त्यांनाच ती माहिती होती. तरी ती आम्ही माहिती फाईल बघून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे अहवाल सादर करतो.
किती लक्ष रुपये सर उचलण्यात आले त्या संदर्भात?
एकूण 85 लक्ष रुपये आहे.
प्रोग्राम किती तासाचा होता काय सांगा, किती दिवसाचा, किती तासाचा?
एकूण म्हणजे याच्यानुसार 120 तासिकांचा होता. 120 तासिकांचा एकूण कार्यक्रम होता प्रशिक्षण.
तर या तिन्ही NGOंनी प्रशिक्षण न देता शासनाची एक प्रकारे दिशाभूल केली आहे. तसेच अधिकारी व जिल्हा परिषद अध्यक्ष आणि सभापती यांच्या संगनमतानं संपूर्ण प्रकार घडलेला आहे. यामुळे याची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांनी केली आहे. या प्रकरणी आता काय कारवाई होते याकडे जनतेचं लक्ष लागलंय. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.